ठेवलं ना, त्यात असं हात घातला ना, आपोआप असं थरथर होते.
अजून 400 गेलं मग तर काय विषय नाही.
हो ताई.
इथं म्हणजे पाणीवर ठेवलं ना, करंट लागतोय. जाळीला पण कधी कधी करंट येतो आणि पाऊस आला नाही तर असं पूर्ण ठिणग्या ठिणग्या पडतात.
स्पार्किंग होत.
स्पार्किंग पूर्ण होते.
ॲल्युमिनियमचा टोप आत्ता सुद्धा जर कोणाला बघायचं असेल ना, ॲल्युमिनियमचा टोप म्हणजे पाणी घ्यायचं आणि बिगर चप्पल घाल त्याच्या खालून चालायचं, लगेच जाणवेल तुम्हाला.
नाही, असं होत नाही सर. सेफ्टीचे क्लिअरन्सेस आपण मेंटेन करूनच लाईन.
साहेब, साहेब, होतंय. हे चुकी सांगताय साहेब तुम्ही.
त्याला हात लावला तर लगेच आपल्याला थोडासा
साहेब, माझ्या वावरात पोल आहे. ते जे म्हणताय ना असं होत नाही, होतंय साहेब ते. आता आपण जाणार त्या पोलवर आणि दुर्दैव तुम्हाला सांगतो, हे जे काचेचे मणी बसवले ना तुम्ही, त्याचा ब्लास्ट होतो आणि एवढल्या काचा तुमच्या बुलेटपेक्षा स्पीडने येतात. जर खाली जर शेतकरी मजूर सापडला तर तो जागेवर मारणार. ते काचा सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. वारंवार तुमच्या ते पडघ्याचे साहेब आहेत ना, लेखी द्यायला सुद्धा तयार नाही म्हणून मला कोर्टात जायचं तुमच्या विरोधात. तुमच्याकडे काही हेच नाही, इन्शुरन्स नाही, आमचे काय नाही. मजूर जर मिळाला तर शेतकऱ्यांनी भरपाई द्यायची, कोण द्यायची? त्यांच्याकडे उत्तरच नाही. तुम्हाला दाखवतो ते किती स्पीडने येतात खाली ते काचा. तुम्ही पाहिलं पाहिजे साहेब, आमच्या अडचणी द्या. आणि ते करंट येत नाही तुम्ही म्हणता ना, येतो. त्या टिपाड्यात जर टिपाड्या असेल ना, हात जर घातला ना, अशा मुंग्या चावल्यासारखं करंट येतो त्याच्यात.
त्याच्या खाली जर ऊस तोडला ना आणि तो कोयते मारला वरती माणूस सोडून जाऊन ट्रकवर त्याला सुद्धा करंट लागतोय.
तो तर त्यांनी सांगितलं, माझ्या वावरातला ऊस तोडला, तो म्हणला जर चुकून लोखंडाला हात लागला ना का डायरेक्ट करंट मारते.
त्याला पण करंट त्या गाडीची
बोरवाले या लाईन खाली जर बोरचा स्रोत असेल ना, बोरवाले असे येतात आणि म्हणतात घेऊ आपण. वर पाहिलं का बोरची गाडी येत नाही.
अजून यांची लाईन गेली, इथं किती टावर दिसतील दादा? तुम्ही हा विचार करा फक्त. आता एवढे टावर इथं उपस्थित आहेत आणि अजून यांचे 10, 20, 30 टावर इथून जाणार आहेत. मग इथं दादा फक्त टावर सोडून काय दिसेल का?
आणि साहेब, तुम्ही म्हणता एसी डीसी, अहो शेतकऱ्यांना त्रास होतो. तो एसी का डीसी का वेगळी कोणती ते नाही ना माहिती साहेब आम्हाला.
अहो, हे शेतकरी स्वतः बघतायत. यांना विचार, हे घर ते म्हणतात भुयार करून खाली घ्यायचे आम्हाला. ह्या वरती नाही खाली घेणार ते खड्डा करून.
नाही, भयानक.
घर खाली बांधणार आहेत आता.
त्रास भरपूर आहे, फार भयानक त्रास आहे. म्हणजे आम्ही बघतोय, पावसाळ्यात भीती वाटते. ते असं डायरेक्ट ताई म्हणतात ना तसं
आता अजून 400 लाईन गेलो, इथं काय अवस्था राहील गुरुजी? आताच 500 ची 500, 400, 1000 करंट इथं झालं, काय अवस्था राहणार दादा? 1000 व्होल्ट इथं राहणार आहे.
आणि तुम्ही एक रूट केला का त्याच्यातच चाललंय सगळं.
आता हा टॉवर कुठे येतो इथलं समोर?
सांगा, या इथं इथं मध्ये येतो.
क्रॉसिंग.
कुठं?
हा आपल्या वावरात तो 220 केवीचा टॉवर आपल्या. आणि ही जाते ना ही अशी, आता हे दाखवतात ना अधिकारी, तिथं टावर येतो. वरून क्रॉसिंग करायचं म्हणजे.
म्हणजे जवळ 5 ते 4-5 गुंठे ना?
5 गुंठे, 10 गुंठे.
10 गुंठे, 100 10 गुंठे.
10 गुंठे. ह्या ठिकाणी सुद्धा पलीकडे
इथं लगेच दुसरं आहे.
हा, इथं लगेच इथं.
इथं पूर्ण तो 100 बाय
या इथं मकाच्या वावरात दादा, मकाच्या आणि ते जे मका आहे ना दोन्ही वावरात त्याच्यामध्ये आणि तिथं एक
हा आधी टावर झाले. हा शेतकरी कोण?
आहे का इथंच आहे स्वतः?
आहे, आहे का? एक हा टावर आहे, हा.
ते हे.
हा, आपल्या
एक आणि दोन.
आणि
तिसरा होता हा तुमच्या वावरात.
हा, बाजूत, बाजूत.
चौथा इथं होता, आहे कोणाच्या वावरात?
ते जिजा आप्पा कुठे गेले? हा का, द्या का, चुलते द्या का इथं? आप्पा यांच्या वावरात होतं.
मला फक्त 50 गुंठे
जमीन एकंदर 50 गुंठे.
50 गुंठे. तुमची जमीन किती आहे?
आमची आता तो एक बाधित झाला तिथं आणि इथं इथे एक येते लाईन ते. तर तिथं तर जवळजवळ 100 बाय 100 मध्ये टावर येतो. हा एक गेलेला आहे, ही 500 केवीची लाईन. तीन टावर आमच्या शेतामध्ये आहे.
लाईन न्यायला विरोध थांब.
काय होतं, विरोध 100% विरोध आहे. इथून मग कसं यांना विरोध केला ना, आधी ज्या लाईन गेल्या ना त्यांना विरोध केला ना.
विरोध हा विषय आपण नंतर चर्चा होईल. माझं म्हणणं की प्रॅक्टिकल काय नाही आपण समजून घेऊ. आणि आपण परिस्थितीवर चर्चा करू. ते पण अधिकारी पण माणूसच त्यांना त्यांना कळतं की आपण काय पाहतोय. आता ह्या बाबांची जमीन किती?
जे अंडरपास होते, छोटी लाईन, मोठी लाईन तर साहेबांनी स्पेशल डिझाईन बनवून वरून पास केले सर. 75 मीटर वरून गेले, म्हणजे त्या तारेच्या वरतून एकच टॉवर वर केले.
हे वरून घेतली नाही, नाही, वरून
म्हणजे प्रयत्न केले सर आपण जेवढं कमीत कमी.
हे वरून गेली बरोबर, म्हणजे खालून जाणार त्याचं काय? खालून जाणारी त्या जागा आहे त्याच्यामध्ये खाली टॉवर खाली माणूस तिथं उभा राहिला, खाली शेतीमध्ये काम करायला आलेलं पीक त्याला हातात विळा घ्यायचा, त्या पिकाला हात लावायचा आणि वर हात आणि त्याचा आवाज चालू आहे. तुम्हाला काय वाटतं, भीती वाटलं की नाही वाटलं आपल्या घरच्यांना? आईला, बहिणीला, भावांना.
घरच्यांना भीती वाटली. मी पण शेतकरी, मी शेतकरी आहे.
अरे वस्तू इथे बोलू आपण. ज्याला काम ते म्हणले टावर मी खाली का विचार करतो, वर शेतकऱ्यांचा हात लागणार नाही.
खाली
पण खाली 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 कंटिन्यू शेतकरी आहे जो त्या याच्यामध्ये पिरामिडच्या खाली काम करतो, त्या पिरामिडमध्ये त्याच्या मला धाकधूक किती सारखी. आता आपण एखाद्या टॉवरच्या ऍक्च्युअली उभं राहून पाहायला पाहिजे. टॉवर आहे ते काय, तो टॉवरच्या खाली जाऊन उभं राहायला पाहिजे आपण.
आणि एका ठिकाणी
या टॉवरला अशी उंच जी व्यावसायिक पीक आहे, उदाहरणार्थ ऊस येऊ शकतो का त्या PMISL मध्ये? म्हणजे जो जागा बाधित झाला शेतकरी, तिथं सगळ्यात जास्त शेती तुम्ही चेक करा, ही ऊसाची आहे. तो ऊस आहे बाजूला.
बागायती राहणे सगळं टोटल.
आता त्यांना ऊस आहे. आता या ऊसाचं म्हणजे उंचीचं पीक आहे ते एक घेता येतं, सगळं बैठं पीक घ्यायचं आणि बैठं पीक घेताना सुद्धा त्या माणसाला खाली वाकून काम करायचं.
परत एक दादा प्रॉब्लेम असतो, जेव्हा कंटिन्यू वरतून पाऊस पडतो ना दादा, पावसात थेंब जेव्हा सर पडते ना, दादा खाली करंट लागतो, माणूस वाचतो, करंट लागतो. ती कंटिन्युटी विचार करा फक्त, जस्ट इमॅजिन त्या गोष्टी, ती वरतून पाऊस पडतो ना, ती धार खाली येते ना, करंट लागतो खाली.
त्याला काय म्हटलं?
पाणी जर असलं ना
पुढे
वर थोडंसं असं नॉर्मली करंट
कुठल्या पाण्यामध्ये हात घातलं?
टिपात खाली आपल्या टिपात.
बॅलर आहेत ना आपले बॅलर, गुरांना भरून ठेवलेले बॅलर आहे.
इथं ठेवायचं इथं.
इथंच खाली.
आणि शांत झाल्यावर हात घालून दाखवा.
थोडासा लाईटली असं थोडासा करंट
कांद्याला जर पाणी भरलं ना, त्यात पाणी साठलेलं असेल ना, त्याला हात लावतो करंट लागतो.
ते कशाला दादा, आता कांदे काढायला सुरुवात होईल. जर काही कांदे जर जमीन आवून आली आणि सुकी झाली तर आपल्याला कुदळीने काढावं जातं छोट्या. ते कुदळ जर लोखंडाची आपण जर मारली तशी आणि ती वडला गेलं तरी सुद्धा त्याचा थोडासा नॉर्मली झटका बसल्यासारखं होतोच आपल्याला करंट सारखं.
लाकूड असतं ना.
नाही, लोखंडाचे आहेत ना, पूर्वी लाकडाचे, आता लोखंडाचे आल्यात पूर्णपणे. दुसरी गोष्ट, तुमची आफ्रिकन टॉल मका आहे, ही सुद्धा आता पाणी जरा हे याच्यापेक्षा अजून मोठी 2-3 फूट होते. तो चारा काढताना ती रस भरीत असते, पूर्ण त्याच्यात पाणीच असतं. ते तोडायला कोयता असतो, जरी मागे मूठ असली प्लास्टिकची तरी सुद्धा तोडताना खाली दगडावरती किंवा याच्यावर लागलं त्याचं थोडंसं होतच नाही. आणि जसं मगाशी दादानी सांगितलं की बाबा शेतकरी सगळे आपले ऊस भरतात आहेत, करतात आहेत किंवा मका करतात, साहजिकच भीती वाटतेच ना कोणाला पण. आणि शेतकरी म्हटल्यावर त्याला ते काम करणंच आहे.
उंचीच्या पिकाला प्रॉब्लेम होतो.
या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे का 500 केवी आता जाणार लाईन 400 केवी आणि ही गेलेली लाईन 200 केवी, असे 1100 केवी एका ठिकाणी होते.
मजूर सगळे असू स्वतः आपल्या वैयक्तिक घरातली आपली फॅमिली आपल्याला पाठवायची, जीव धोक्यात घालून करायचं आपल्याला हे काम सगळं.
एका ठिकाणी
एका ठिकाणी 1100.
यांच्या एकट्याच्या शेतात 3 वेळा बाधित, 3 वेळा टॉवर लाईनच्या.
पाऊस पडला त्याचा आवाज येईल लगेच.
तुझ्या गॉगल पाऊस दिसला तुला, गॉगल काढला.
कांदे झाकणार नाही, जावं रे पटकन.
इथं उंचीची पिकं घेता येत नाही साहेब. तुम्हाला वाटतं शेती करता शेती करता, इथं तुम्हाला साधं उदाहरण सांगतो का, माझी वनराई करायची आहे आणि सागाची झाड लावायची. इमॅजिन करा फक्त. इथं मला काय माझी मुंबईला राहतोय, मला इथं शेती करायला जर हाईट लागेल, सर्टन हाईट लागली ना, त्याच्या रेंजमध्ये पोहोचली ना, त्यावर फरक लागतो. तुम्ही पण माणसं आहात, तुम्हाला पण माहिती आहे. हे रिस्क आहे.
छत्री तर 100%.
हे रिस्क आहे.
छत्री तर लगेच करंट येतो. बरं का दादा? छत्री जर असेल ना तर लगेच करंट.
आम्ही तुमच्यासाठी काम करतो, 24 तास तिथे लोक राहतात.
ते तुम्ही जरा काळजी घेऊन काम करता साहेब. आमची साधी
आम्ही तुमची काळजी घेतलेली की क्लिअरन्स ठेवला, अर्थिंग केलेली.
At the time of installation साहेब तुम्ही काळजी घेता, नंतर जेव्हा ते मेंटेनन्स येतं ना तेव्हा भरपूर प्रॉब्लेम होतात.
मेंटेनन्स करतो आता त्यांच्याच मेंटेनन्स
दादा, ही लाईन जर पहिली असती तर शेतकऱ्यांचा एवढा विरोध नसता. दादा, ही लाईन तिसरी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध हा 100% राहणार.
दादा, मी काय म्हणतो, आमच्याच कडचे माझे मित्र त्यांचेच नातेवाईक इथे बदलून आले ह्या लाईनच्या मेंटेनन्स,
बघा तुम्ही.
कोण?
ते स्वतः मेंटेनन्स.
काय नाव? नाव काय साहेब?
जितेंद्र खर्डे.
खर्डे. हा, माझ्याकडे आले होते. ऐका, ते मणी फुटल्यानंतर ऐका, चौथ्यांदा 4 महिने झाले.
मी आता
ते म्हणले आम्ही बोलून घेऊ, बदलून घेऊ. त्यांना म्हणलं वावर मोकळे झाले साहेब या आता. आता ते म्हणले आमच्याकडे मटेरियलच नाही, फोन कधी कधी घेत नाहीत.
मी त्यांच्या नातेवाईक आहे, मी याच्यासाठी सांगितलं की आम्ही बरोबर काम करतो.
अहो, ते नातं मरू दे इथं गावावर.
नातेवाईकांचं जाऊ द्या हो साहेब.
असं नाही. नाही, ते बदलवलं मी स्वतः फॉलो करतो.
ते आता बाबू बाबू म्हटलं ना ते बरोबर आहे. पहिल्या लाईन लोकांनी विरोध नाही केला, दुसऱ्याला पण नाही केला, आता तिसऱ्यांदा पण तिथं.
दादा, माझ्या स्वतःच्या आजोबा झेडपी सदस्य आहेत, माझ्या शेतात पण नाही.
ते असू द्या, माझं तुमचं आता तुमचं इथं काही जात नाही, हे काल्पनिक गोष्ट आहे, प्रॅक्टिकल वेगळं आहे. शरद सोनवणे पण काही जात नाही, पण शरद सोनवणे इमॅजिन करायला आलं का काय वाटतं या लोकांना? प्रॅक्टिकल काय? या डोंगराची लाईन तुम्ही एवढ्या आतमध्ये इकडे कशाला आले तिसऱ्यांदा आता फिरायला?
तिकडून आपण निघू शकतो ना बाहेरून स्ट्रेट. आपण आतमध्ये काय येतोय? तो डोंगर तिकडे आहे, पलीकडे नगरहून लाईन तिथं आलेली आहे, तिथून आपल्याला सरळ निघता येते ना आपल्याकडे.
जायचं पण पलीकडे.
खांबोडी.
म्हणजे ते उलट शॉर्टकट आहे आपल्या. तुम्ही इथं आतमध्ये काय येतंय?
तांबोलीच्या डोंगरात गेले.
कारणच सांगितलं नाही अद्याप. नाही, ठीक आहे दादा, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की आता इथे यांनी घेतले, पण तिकडून जर त्यांना तसंच निघायचं त्या बाजूला, तर इकडं असं आत येऊन काय असं जातंय? हा महत्वाचा प्रश्न आहे.
तेच विचारले दादांनी.
दादांनी आता तेच विचारलं.
ऐका ना, ही लाईन आपल्या तिकडून त्या डोंगरावर इकडे येऊन तिकडून निघतो ना पुण्याच्या बाजूला आपण. मग इकडे काय आले या साईडला कसं गेलं? नाही, जीएमआरटी अजून इकडं आता या साईडला.
5 किलोमीटर आहे इथून.
आता 5 किलोमीटर.
तुम्हाला उलट ती लाईन जीएमआरटी ला अजून लांब आहे एकदम.
तुम्हाला ना कोणाची नुकसान भरपाई द्यायची ना कोणाचं काय करायचंय. तुम्हाला सरळ शासकीय जमिनीत काम करायचंय. तुमच्यामध्ये इंटर डिपार्टमेंट कम्युनिकेशन करून तुम्हाला पुढे जायचंय. आम्हाला पहिले त्यावेळेला पण आम्ही तुम्हाला म्हणतो, त्यावेळेला दादा माझे आमदार होते, त्यावेळेला पण दादांचा शब्द होता, तुमचा हट्ट काय इकडे यायचा, तुमचा हट्ट काय?
घाटातून गेलेलीच आहे ना.
साहेब होते, त्यांनी उद्योग केला.
टेक्निकली तिकडलं काम झालेलं आहे, इकडलं काम झालेलं आहे. आता हे नंतर
हो, हे नंतर आहे साहेब, हे नंतर
केलं पाहिजे का?
एक मिनिट ऐकता का? वाढून वाढून किती 5 पोल वाढते याच्या पलीकडे काय वाढणार?
नंतर केलेलं आहे का?
ऐका, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ते म्हटले की बाबा तिथून इकडे आले.
इकडचं नंतर केलेलं आहे का?
नंतर ना.
आपल्याला जीएमआरटीने सांगितलं होतं की तुम्ही इथून थोडं पुढे जा म्हणून आपण पुढचं केलं.
अहो, मी तर म्हणतो जीएमआरटी आमची
काय काय सांगतो ते जीएमआरटी कुठं आले?
हा, थांबा, त्यांना आता त्याचं उत्तर देऊ.
कुठं आले मला सांगा. जीएमआरटीचा हे अंतर आणि जीएमआरटीचं हे डोंगराचं अंतर, डोंगर तिकडे फार. तुम्ही इकडे कसे काय आले?
नाही सर, जीएमआरटी नंतर आधी सरळ सरळ लाईन होती ती, असं आहे. हा, आधी जीएमआरटी मध्ये होती.
तुम्ही जीएमआरटी मध्ये जात होते बरोबर आतून. आमचं म्हणणं आहे का तुम्ही तिथून आतमध्ये यायचं काही कारण नाही ना आपल्याकडे.
जीएमआरटी जवळ आले, उलट जवळ चालले.
तुम्ही नाही, ऐका ना, तुमचं काम करणारा माणूसच शेवटी माणसं हे चुकण्यासाठीच असतात.
आधीचीच लाईन होती.
बघा, तुम्ही चाकणचा एक पूल एका पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्याने कोणाचा तरी नातेवाईकाचा, मंत्र्याचा नातेवाईक म्हणून ते म्हटलं की नाही साहेब ठीक आहे, त्यांच्या पंपाला जर अडचण असेल ना तर तो खाली उतरवा. दोन्ही साईडनी पूल खाली उतरवले, कुठं चाकण चौकात. साहेब, याच्यामध्ये आता 1000 माणसं मेली 15 वर्षामध्ये. किती माणसं मेली? चुका कोणी केल्या? माणसानेच केल्या. आणि त्या 15 वर्षानंतर आता ते म्हणतात की आमची चूक झाली आणि आता आम्ही फ्लायओव्हर करू. आणि तेव्हाच फ्लायओव्हर सांगत होती लोक, जनता तेच म्हणत होती. तिथं आंबोल गेली ना, ते तिथून जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत माझ्या मनात भीती असते की ती पास झाली का नाही. ती जर तिथं थांबली ना 1.5 तास ट्रॅफिकमध्ये समजायचा आतला माणूस मेला आणि 50% लोक त्याच स्पॉट मेले.
अगदी बरोबर बोलतो.
शेवटी काम माणसंच करतात की नाही, हे भोगावं करावं लागतं. समजा त्या वेळेचा अधिकारी, त्यावेळेचा मिनिस्टर ते निघून गेले, म्हणजे रोज इथं काम करतात, प्रॅक्टिसेसचा भाग या रोज या दळणवळणावर जे आहेत. म्हणून तुम्ही नाशिकहून आले सुलभ, किती सोपं वाटलं तुम्हाला, पण इथून तुम्ही पुण्याला जाऊन दाखवा त्याला चुका कोणी केल्या. महामार्ग तर तोच आहे, पण तिथं जो फ्लायओव्हर आहे तो त्याने ड्रॉप केला. का ड्रॉप केला? कोणाच्या तरी फायद्यासाठी ड्रॉप झाला. एका माणसाला सांभाळता सांभाळता हजारो माणसं गेली. आणि 15 वर्ष आम्ही जे बघतोय, आता 15 वर्षाचं शासन जे मान्य केलं तर आमची चूक झाली, आमच्या इंजिनियरची चूक झाली, आमच्या कॉन्ट्रॅक्टरची चूक झाली, आमच्या मिनिस्टरची पण चूक झाली, पण माणसं किती मेली. आमचं म्हणणं आहे, तुम्ही आत आले होते जे तुम्ही एवढे आत येतं नाही कारणच नाही. ऑलरेडी तुम्ही तिकडे आहे, तुम्ही कुठे आपण जाऊ डबल चला, आपण कुठे आपण ते आधी बघू आणि मग मला तुम्ही समजा की आपल्या इकडे यायचं कारण काय.
दादा आजही दिलाय ना.
काय तुम्ही आला? माझं म्हणणं आहे, आपण प्रॅक्टिकल जाऊन बघू.
येऊ शकत नाही.
आणि माझं असं म्हणणं की आपल्याला लाईट ही करायचीच आहे, पण आपल्याला हे सगळे धागे दोरे जुळवायचे पण आहे.
ही पकडा.
आणि हे नाही जुळवले तुम्ही निघून जाल सर. तुम्ही किती दिवस काम करणार आहे? माझी आमदार किती दिवस आहे? मी काय ताम्रपट घेऊन नाही आलो, आज आमदार आहे तर उद्या नाही आहे. आणि याला उत्तर काय? ही रिस्पॉन्सिबिलिटी कुणाची, जबाबदारी कुणाची? आता तुम्ही आज पदावर खाली झाले, ते पदावर खाली झाले, मी पदावर खाली झालो, आणि ही माणसं तीच आहे ना सातबाऱ्यावाली.
मेंटेनन्सचा पार्ट त्यावेळेला हे नसतात ना, नवीन कोणीतरी एजन्सी आल्या कारण ती तितकी रिस्पॉन्सिबल नसते.
हा म्हणजे रोजच्या जीवनाची व्यवस्थेबरोबर रोज हा संघर्ष असतो ना, तो या सगळ्याशी रोज जगत असतो. आता ती महिला म्हटली, हे बाबा म्हटले, आता वय किती यांचं, कुठे गेले, काय वय असेल तुम्हाला काय वाटतं दादाचं वय काय असेल? म्हणजे अनुभवी माणूस का बिगर अनुभवी माणूस?
दादा पुढे
त्यांचं म्हणणं काय साहेब, आता ड्रम भरा आणि पाणी थोडं साचू द्या.
हा भरा इथं तुम्ही हात लावून दाखवा, दाखवा हात
बरं हे झालं मी होतं चला. या बाबाची 50 गुंठे जागा आहे, वय झाले, मुलगा वारला,
शिक्षक होते त्यांचे.
मुलगा वारला, जागा 50 आहे, नातूला काय ठेवून जाणार? आणि तिथं टावर घेत आहेत त्यांच्याच जागेमध्ये. हे बघा शेजारी तो आहे ना मकाचं. आम्हाला हे टोकं जुळवायची आहे. पण तुम्ही एक शेतकरी, हा हे संजय कुरडे, याच्या वडिलांचं, याच्या बापाचं नाव रामजी पाटील. पाटील. काय नाव? हा, आम्ही हे जाणकार काय आहे? म्हणजे तळागाळात घुसून काम करतो म्हणून मी जाणकार आहे. माझ्या दुसरा कुठला आमदार अशी माणसं नाव पण पटापट घेता येणार नाही. आम्ही या रोज लोकांच्या हृदयावर राज्य करतो, त्यांच्यावर काम करतो, त्यांच्या भावना समजून करतो. तर त्यांची किती वेळ ते बाधित व्हायला पाहिजे? तो एक टॉवर, हा दुसरा टॉवर, हा तिसरा टॉवर. एक शेतकरी हे भाऊ येतो.
तुमची जमीन आहे, तुम्ही द्याल का 1 एकर मध्ये 2 एकर जास्त मध्ये टावर द्याल? देऊन टाका. हा तुम्हाला तेवढंच फक्त हे आहे, म्हणजे उदाहरणार्थ एकच साधन आहे. तुम्ही मुंबईला नाही, तुम्ही पुण्याला नाही, तुमचं कोणी करत नाही, पण एक तुम्ही 1.5 एकर शेती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक टावर एकाच लाईनमध्ये पास होणार आहे. तुमच्या मनाला काय वाटेल मला सांगू गोष्ट. आपल्याकडं खूप मुवमेंट आहे. शासनाचा पैसा वाढून गेला तरी चालेल, कशामध्ये, फ्रिक्वेन्सीमध्ये काम करण्यामध्ये. ती लायबिलिटी आमची ना, पैसा वाढून घ्यायची द्यायची. पण ह्या लोकांना कायमचा आदू आपण कसं काय करू शकतो? कायमचा अपंगत्व कसं काय देऊ शकतो आपण पिढ्यान पिढ्यांना? पिढ्या पिढ्यांना अपंगत्व देणं म्हणजे थोडी मोठी गोष्ट आहे.
साहेब, आमचा एक कॅनल 1-2 किलोमीटर अलीकडून आलाय, थोडी अशी राहिली. यांच्यासाठी जर आमदार त्या टायमाला असते ना, ते म्हणले असते, तिकडून निधी मी आणतो, तिकडून जाऊ द्या. अहो, आज अख्खी अख्खी वंचित राहिले सगळी सगळी.
नगर जिल्ह्याला पाणी आम्ही अख्खे देतो, सोलापूरला आम्ही पाणी देतो, करमाळ्यापर्यंत आम्ही पाणी देतो आणि या सगळ्या जमीन आमच्या बाधित झालेल्या आहे. साहेब, GMRTला आम्ही 2,500 हेक्टर जागा दिली. किती हेक्टर ही जागा दिली आणि तिथं हे असल्यामुळे इथं एकही प्रोजेक्ट कुठलाही MIDC येत नाही. आम्हाला शेती सोडून दुसरं आम्हाला इथं काहीच नाही.
बाबळेश्वर नंतर 11 एकर आळेगावने जमीन दिली सबस्टेशनसाठी. याच्यानंतर डायरेक्ट इकडे आहे ना कुठं लोणीकंदला, त्याच्यात आता चार बाजून ST लाईनचं जाळं झालंय. तुम्ही पाहता सबस्टेशनच्या पुढे किती जाळं होतं सगळीकडे जाळं आहे.
तिकडून जर लाईन गेली तिकडून तर पोल वाढत आहेत का घटत आहेत?
ते दादा काय म्हटले, वाढत का वाढत घटते?
तोच विषय आता मांडायचा होता.
पॉईंट बरोबर आहे,
पॉईंट तोच मुद्दा सांगायचा होता की
पॉईंट बरोबर आहे.
आपण मी पैस लावून तुम्हाला सांगतो, तिथून तुमचं अंतर कमी आहे.
शासनाचे
जर शरद अभ्यास चुकला, बघा, या तालुक्याला 136 किलोमीटरचं रस्त्यावरचं अंतर हे मांडणारा राज्यातला पहिला आमदार आहे. ज्या आपल्याला आमदार लंगूर सांगता आम्हाला. हवाई अंतर मी सांगितलेलं आहे माझ्या तालुक्यात. हवाई अंतर म्हणजे आम्ही ऍक्च्युअली प्रॅक्टिकल काम करणारी मंडळी आहोत. तुम्हाला मी आज सांगतो, मी जरी मोजमाप नसलं केलं, ते अंतर तुम्हाला कमीच आहे आणि हे अंतर तुम्हाला जास्तीचं आहे आणि असं असं तुम्हाला कॉम्पेन्सेशन जास्त तुम्हाला द्यायला लागतंय. शिवाय तुम्ही म्हणता की अजून वाढून द्यायचं असेल तर आम्ही वाढून देऊ. कशासाठी? आणि एवढं करून बागायती जाऊन हे लोक आयुष्यभर आजू होणार पिढ्यानपिढ्या रिस्क. आणि तुम्हाला विरोध नाही कुणाचा, तुम्ही समजून नाही घेतलं. आपण हा चर्चेने विषय सोडवण्यासाठी आपण एकत्र 6 महिन्यापूर्वी सुद्धा मी कलेक्टरकडे हीच भूमिका मांडली होती की प्लान ए, प्लान बी आणि प्लान सी मला पाहिजे. नाही याचं काम करायची मतलब गोल व्हायला पाहिजे. मग तो गोल कसा करायचा, कशा बाजूने करायचा हे आपण ठरवू. प्लॅन ए मध्ये आपल्याला वाटतं ना की फार आपल्याला त्रास येतो, आपण बीचा विचार करू. बीचा आपल्याला असं वाटतं की इथं अजून जास्त त्रास आहे तर आपण सीचा विचार करू. पण आपण काय केलेलं आहे, आपण इथंच अडून बसलोय. आणि कुणावर अडून बसलोय? ज्या कुटुंबाने एकदा नाही, दोनदा नाही, पहिल्या दोन्ही लाईन नाही, रुपया नाही त्यांना, रुपया
रुपया नाही, रुपया भरपाई नाही.
एक आणि आज ते लोक आज बाधित आहे.
आणि आज तिसऱ्या वेळेला तुम्ही त्यांच्या समोर जे पैसे मिळतात, पण ते मला सांगा, ही परिस्थिती ही बिकट आहे. आपण त्या डोंगराच्या ठिकाणी जाऊ आणि आपल्या कळेल की आपण काय अंतरावर इकडे आतमध्ये घुसतो, किती अंतरावर.